आपल्या स्वागत आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी आई कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. तिची उपासना केल्याने आरोग्य, सुखसमृद्धी आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. या दिवसाला विशेष महत्त्व आहे कारण आई कुष्मांडा देवी ही सृष्टीची निर्माती मानली जाते. या व्हिडिओमध्ये आपण आई कुष्मांडा देवीची कथा, तिचे स्वरूप आणि तिच्या पराक्रमाविषयी जाणून घेणार आहोत. आई कुष्मांडा देवी कोण आहे? नवरात्रीच्या चौथ्या दिवशी पूजली जाणारी देवी म्हणजे कुष्मांडा. कु म्हणजे थोडे, उष्मा म्हणजे ऊर्जा आणि अंड म्हणजे ब्रह्मांड. याचा अर्थ आहे की कुष्मांडा देवीने स्वतःच्या हलक्या हास्याने संपूर्ण सृष्टीची निर्मिती केली. जेव्हा काहीच नव्हते तेव्हा कुष्मांडा देवीच्या हास्याने ब्रह्मांडाचा प्रारंभ झाला. तिचे निवासस्थान सूर्यमंडलाच्या आत आहे आणि तीच एक अशी देवी आहे जी सूर्याच्या तीव्र प्रकाशातही राहते. तिच्या तेजाने संपूर्ण विश्व प्रकाशित होते. म्हणूनच आई कुष्मांडाच्या उपासनेने भक्तांना तेज, सामर्थ्य आणि शक्ती मिळते. कुष्मांडा देवीचे स्वरूप. आई कुष्मांडा देवीचे रूप अत्यंत मोहक आणि तेजस्वी आहे. तिला अष्टभुजा असल्याने तिला अष्टभुजा देवी म्हणतात. तिच्या आठ हातात ती विविध आयुध आणि वस्त्र धारण करते. एका हातात कमलपुष्प, दुसऱ्या हातात धनुष्यबाण, तिसऱ्या हातात अमृतकलश, चतुर्थ हातात कमंडलू आणि अशा विविध आयुधांची ती धारण करते. या स्वरूपातून देवी भक्तांना संदेश देते की जीवनात संकटे येतात, पण सामर्थ्य आणि धैर्याने त्या संकटांचा सामना करता येतो. आई कुष्मांडा भक्तांना रोगमुक्त करते आणि त्यांना यश प्राप्त करण्यासाठी मार्ग दाखवते. आई कुष्मांडा देवीची कथा. प्राचीन काळात असुरांचा आतंक वाढला होता. संपूर्ण पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळ या तिन्ही लोकांमध्ये असुरांनी उत्पात माजवला होता. देवांना शांतता मिळत नव्हती. मग सर्व देवता महादेव, ब्रह्मा आणि विष्णूच्या शरण गेले. त्यांनी आई कुष्मांडा देवीची उपासना केली. आई प्रकट झाल्याने सृष्टीचा समतोल साधला गेला आणि असुरांचा नाश झाला. या कथेने आपल्याला शिकवले की जेव्हा आपण खऱ्या मनाने देवीची उपासना करतो तेव्हा ती आपल्यावर कृपा करते आणि आपल्यातील नकारात्मकता दूर करते. आई कुष्मांडा देवीने असुरांचा नाश करून भक्तांना शांतता दिली. कुष्मांडा देवीचे पराक्रम.
आई कुष्मांडा देवीचा पराक्रम तिच्या तेजस्वी रूपातून प्रकट होतो. ती सृष्टीची निर्मात्री आहे. तीच एक अशी देवी आहे जी सूर्याच्या आत राहते. या दिवसाच्या उपासनेत विशेष महत्त्व असते की आपण सूर्यमंत्र, गायत्री मंत्र आणि कुष्मांडा देवीच्या स्तोत्रांचे पाठ करावे. यामुळे आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात आणि यश प्राप्त होते. आई कुष्मांडा देवीने आपल्या पराक्रमाने तिन्ही लोकांमध्ये शांती आणि संतुलन प्रस्थापित केले. तिने असुरांचा नाश करून सर्वांना सुख दिले. तिच्या उपासनेने भक्तांना आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. तिचा पराक्रम आणि शक्ती अनंत आहे. ती आपल्या भक्तांना सर्व संकटांपासून मुक्त करते. आई कुष्मांडा देवीची पूजा विधी. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी आई कुष्मांडा देवीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजा करण्यासाठी खालील विधींचे पालन करावे. एक. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावी. दोन. पूजेच्या ठिकाणी गंगाजल शिंपडून ते पवित्र करावे. तीन. देवीच्या मूर्तीला लाल वस्त्र अर्पण करावे. चार. कमळाचे फूल, लाल चंदन, अक्षता, धूप आणि दीप देवीला अर्पण करावे. पाच. देवीला नारळ आणि पाच प्रकारच्या फळांचा नैवेद्य दाखवावा. सहा. सप्तशतीचे पाठ किंवा देवीचे स्तोत्र म्हणावे. सात. आरती करून प्रसाद वाटावा आणि कुटुंबासह देवीचे आशीर्वाद घ्यावे. आई कुष्मांडा देवीला प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाचे वस्त्र आणि फुलांचे अर्पण केले जाते. यामुळे देवी प्रसन्न होते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते. कुष्मांडा देवीच्या उपासनेने अनेक मानसिक आणि शारीरिक रोग बरे होतात. तिच्या उपासनेने मन शांत होते आणि भक्तांना दीर्घायुष्य लाभते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी तिच्या उपासनेने भक्तांचे जीवन उन्नत होते आणि त्यांनी संकटांचा सामना करण्याची शक्ती मिळते. आई कुष्मांडा देवी ही सृष्टीची निर्माती आहे. तिच्या उपासनेने आपल्याला तेज, सामर्थ्य आणि यश मिळते. आजच्या या दिवशी तिची पूजा करून आपण जीवनातील संकटांवर मात करू शकतो. तिच्या उपासनेने आपल्या घरात सुखशांती, समृद्धी आणि आरोग्य प्राप्त होते. तुम्हाला जर आई कुष्मांडा देवीच्या उपासनेबद्दल काही प्रश्न किंवा अनुभव असतील तर कमेंटमध्ये जरूर शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.